हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, सकाळ सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. घरामध्ये ना लाडू, शंकरपाळी, चिवडा करायचं काम चालू आहे किचनमध्ये. आणि मी ना व्हिडिओ अपलोड केला आणि व्हिडिओला काही कमेंट आलेल्या आहे काही ताईंच्या. तर काही ताईंनी मला म्हणजे सर्वच ताईंनी मला खूप मिस केलं आहे. तर खूप छान वाटलं तुमचे सर्वांचं असं प्रेम बघून. तर 2-4 दिवस व्हिडिओ आला नाही तुम्हाला, तर का आला नाही त्याचं कारण तर मी सांगितलंच. आणि खूप साऱ्या ताईंना असं वाटलं की पूजाची डिलिव्हरी झाली की काय म्हणून ताईंनी सुट्टी घेतली, तर असं काही नाही. पूजाची डिलिव्हरीचं म्हणजे होईलच तेव्हा होईल, तुम्हाला दाखवेलच मी, सांगेल पण सगळं काही तुम्हाला तेव्हाचं. आणि आता इथे ना लाडू केलेले, तर हे लाडू मी पॅकिंग करायला बसलेली आहे. तर हे शेंगदाणा लाडू आहे ना, आम्हाला स्पेशल ऑर्डर होती, थोडेसे ना यामध्ये शेंगदाणे त्यांना जाड पाहिजे होते ना, म्हणून मग हे असे केले आम्ही, नाहीतर आम्ही शेंगदाणा बारीक करतो. पण ज्यांची ऑर्डर होती ना त्यांना 1 किलो आधी दिले आम्ही आणि त्यांना खूप आवडले. त्यांनी पुन्हा आम्हाला 2 किलोची ऑर्डर दिली, तर 3 किलो लाडू त्यांनी मागवले. चला आता लाडू पॅकिंग करायचं काम करते बसल्या बसल्या. आणि तिकडे किचनमध्ये पण सर्वजण काय काय करताय तुम्हाला दाखवते मी. आणि चिवडा वगैरे सर्व काही पॅकिंगचं काम पण चालू आहे आमचं. तर बघा दिवाळीचं फराळ तर थोडं थोडं दाखवेल मी तुम्हाला, कसं करायचं काय करायचं, त्याच्याही बारीक सारीक टिप्स पण सांगत जाईल. तर व्हिडिओ बघा. आणि मी घरात काम आवरायचे म्हणून साडी काही नेसली नाही, कारण साडीमुळे ना फटाफट काम काही उमजत नाही, त्यामुळे दिवसभर गाऊन घालून घेते. इथे चालू आहे छान शंकरपाळी, किती छान फुलली आहे ना. पुढं आले का? आले आले, हां आले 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 आले, छान आलेले. इथे काही भाजलाय हा रवा ना, लाडूसाठी रवा भाजलाय. इकडे शंकरपाळी लाटण्याचं पीठ लाटण्याचं काम चालू आहे. अशा प्रकारे मस्त कापून घेत आहे. आणि ही बघा मस्त अशी खुसखुशीत शंकरपाळी, भरपूर लेसवाली, पूड असलेली. बघितलं ना, काही ताईंना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्यामुळे जे काही पदार्थ केले ते दाखवले. <laughs> काहींना आवडतं, योगिता तर आहे ती पण पिस्ता कुठे रव्याच्या लाडूला ना, हे बारीक केलं का तू मिक्सरला? हां छान येते.
सर्वात आधी तर सर्व ताईंना आहे ना मनापासून माफी मागते, कारण गेली 4-5 दिवस झाले व्हिडिओ काही एडिट केला नाही, शूटही केला नाही. आणि कोजागिरी पौर्णिमेचा व्हिडिओ टाकल्यानंतर आहे ना मी काही क्लिप व्हिडिओच्या शूट केलेल्या आहे दिवाळीचं फराळ बनवताना. कारण काही ताई बोलल्या की ताई दिवाळीचं फराळ बनवताना पण व्हिडिओ बघायला आवडेल आम्हाला, म्हणून म्हटलं चला थोडं थोडं आपण काही काही करतोय ते सर्व काही दाखवू आणि तुम्हालाही थोडीफार आयडिया येईल. आता इथे ना आपले कांदे पोहे असतात ना साधे, जे आपण रेग्युलर वापरतो घरामध्ये, तेच पोहे मी इथे वापरले पोह्यासाठी. बरेच जण पातळ पोहे असतात ना तर ते पण फक्त गरम करून त्याचा चिवडा बनवतात, पण हे पोहे ना तळले आणि पोहे तळल्यानंतर त्यामध्ये तेल अजिबात राहू नये याची खूप काळजी घेतो आम्ही. पोह्याचा चिवडा केल्यानंतर अगदी असा तो कोरडा होतो, तेलकट अजिबात होत नाही. तर अशाच प्रकारे हे पोहे ना छान असे तळून घेतले फुलेपर्यंत आणि लोखंडी मोठी कढई ठेवलेली आहे मोठ्या शेगडीवरती. तर माझी बहीण संध्या तुम्हाला माहिती आहे, ती येते माझ्या मदतीला आणि अजून 2-3 ताई पण येतात माझ्या मदतीला. तर सध्या दिवाळीचं फराळ आहे ना करायची तयारी चालू आहे आमची, पण खूप जास्त कामाचं लोड वाढलेला आहे आणि सर्व काही किराणा आणण्यापासून ते पॅकिंग करेपर्यंत, कुरिअरमध्ये देईपर्यंत आम्ही ना सतत या कामामध्ये बिझी असतो. कारण बाकीच्यांचे सर्वांचे पैसे आलेले असतात आणि प्रत्येकालाच दिवाळीचं फराळ दिवाळीच्या आधी पाहिजे, म्हणून मग मी व्हिडिओ एडिट करत नव्हते, शूट करत नव्हते आणि मला इतका वेळ पण नव्हता. त्यात आपले थंडीचे डिंक लाडू, मेथी लाडू ते सुद्धा चालू आहे, मसालेही चालू आहे, सर्व प्रोडक्ट एकखटी सर्वजण मागताय, त्यामुळे मग पॅकिंग पण खूप मोठ्या मोठ्या बॉक्समध्ये चालू आहे आमची. आणि खूप साऱ्या ताईंना असं वाटत असेल की ताईंनी रोज व्हिडिओ टाकावा, तर आपले व्हिडिओ सर्व काही कंटिन्यू येतील. दिवाळीची सणाची तयारी, साफसफाई थोडीफार अजून करायची, घराचं काम चालू आहे, पूजाची डिलिव्हरी होईल आता 8-10 दिवसामध्ये. सर्वच व्हिडिओ तुम्हाला छान छान मी घेऊन येईल. अजून फक्त 4 ते 5 दिवस आम्ही फराळाच्या ऑर्डर घेणार आहोत, कारण ह्या सर्व काही ऑर्डर मुंबई, पुणे, औरंगाबाद, नागपूर अशा लांब लांबच्या आहे आणि सर्वांनाच दिवाळीचं फराळ आहे ना दिवाळीच्या आधी पाहिजे, त्यामुळे मग खूप जास्त दिवस काही मी करणार नाही. तर हे फराळ कसं करते, कसं बनवते व्हिडिओमधून थोडंफार तुम्हाला शेअर करतेच आहे मी. आणि मला पण सणाची तयारी करायची आहे. आता दिवाळी सण म्हटलं तर आपल्याला भरपूर सारी तयारी असते, घराची साफसफाई, क्लिनिंग, हॉलला पण कलर करायचे आहे, आमचं वरती बांधकाम पण चालू आहे आणि पूजेची डिलिव्हरी पण ह्या आठवड्यामध्ये 100% होईल. तर सर्वच काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, काळजी काही करू नका तुम्ही. माझं जे रोजचं डेली रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आता इथे मी सर्व काही बेसन पिठाचे लाडू बनवते. सर्व ताईंची सुट्टी झाली होती, मग रात्री पूजाने आणि मी आम्ही दोघींनी थोडेफार लाडू बनवले आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सर्व ताई आल्या. आणि आता इथे खजूर कापण्याचं काम चालू आहे, कारण ड्रायफ्रूट लाडू पण चालूच आहे आपले. थंडीमुळे पावसाचे दिवस तर आता संपले, थंडी सुरू झालेली आहे. दिवाळीचा सण जसा जसा जवळ येईल तशी तशी थंडी पण वाढेल.
त्यामुळे आपले जे रेग्युलर लाडू आहे ना ते सुद्धा चालूच आहे. तर मी रवा लाडू बनवते आणि रवा लाडूचा रीलसुद्धा आपला खूप खूप व्हायरल गेलेला आहे आणि रवा लाडूच्या ऑर्डर पण खूप जास्त आलेल्या आहेत. आता बाहेर आहे ना फटाक्यांचा आवाज पण येतोय बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर दिवाळी म्हटलं ना तर लहान लहान मुलांची दिवाळी तर आधीच सुरू होऊन जाते. फटाके वगैरे वाजण्याचा आवाज येतो अधूनमधून. तर चला सर्व काही दिवाळीचा फराळ कसा करतो, कसा पॅकिंग करतो, कशा पद्धतीने बनवतो हे सर्व काही तुम्हाला व्हिडिओमधून आजच्या मी थोडं थोडं दाखवलं. तर हे सर्व प्रकारचे लाडू तुम्हाला इथे दिसत आहे. बेसन लाडू, रवा लाडूच्या ऑर्डर खूप जास्त येत आहे सध्या, कारण दोन्ही प्रकारच्या लाडूच्या रील मी टाकलेल्या आहे. तुम्ही तिथे बघूनसुद्धा घरच्या घरी करू शकता. आणि हे सर्व काही खायचे पदार्थ असतात, त्यामुळे त्याची खूप काळजी घ्यावी लागते. तर सर्व काही भांडी स्वच्छ असली पाहिजे. आपण जे फराळाचे पदार्थ करतो ते करताना डोक्यामध्ये आम्ही कॅप घालतो. पूजासुद्धा काही हिशोब वगैरे करते, बसल्या बसल्या तिला होईल तेवढं ती करते. तिचाही आता 9वा महिना संपतच येईल. सर्वच जण म्हणतात की शेवटचे जे दिवस असतात त्या दिवशी थोडंसं काम केलं पाहिजे, म्हणून मग ती थोडंफार काम करते. संध्याकाळची वेळ झालेली होती, सर्व किचन क्लीन केलेला होता आणि सर्व ताईंसाठी चहा पण ठेवलेला आहे. आणि आता भाजक्या पोह्यांचा चिवडा करायचा आहे. तर इथे प्लॅस्टिक टब दिसतोय, पण आम्ही तो फक्त आहे ना थंड वस्तू टाकण्यासाठी वापरतो. भाजके पोहे चाळून टाकण्यासाठी त्या टबचा वापर होतो. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतील की प्लॅस्टिक वापरू नये, पण प्लॅस्टिकचे टब फक्त थंड वस्तूसाठी आहे, गरम पदार्थ आम्ही त्यामध्ये टाकत नाही.
मम्मी चल ना जेवण करून घेऊ.
झालं, थोडे लाडू राहिले पॅकिंग करायचे, सेल करायचे. रवा लाडू आजचे एक नंबर झाले, खूप छान झाले.
चल आता राहू दे, ते थोडेसे करू जेवण झाल्यानंतर. आधी जेवण करून घेऊ. आजचा मेनू बघू शकता, मस्त माझ्या आवडीचं झिरकं.
झिरकं बनवलंय, झिरकं मी पूजाच्या आवडीचं झिरकं. आणि झिरकं तसं तुला चालेल ना, डिलिव्हरी नंतर पण झिरकच खायचंय तुला.
हां हां.
डाळ, काळ्या रस्सा,
आणि दोन्ही पण मला आवडते, डाळ पण आवडते, झिरकं पण आवडतं.
खोबऱ्याची रशी, मुगाची डाळ, झिरकं पातळ.
हम्म.
भजी बनवली पूजाने, भात पूजानेच बनवली आज भजी.
हम्म.
ती म्हणे मी बनवते आज थोडंसं, आणि मी लाडू पॅकिंग करीत होते. भात चपात्या मी बनवल्या होत्या आणि झिरकं पण मी बनवलं. तर स्वयंपाक झालेला आहे, थोडेसे लाडू पॅकिंग करायचे राहिले तर ते करते आणि जेवण करते.
हॅलो.
आणि आजचा व्हिडिओ पण इथे संपवते.
काय पार्सलांचे फोटो पाठवणं बाकी आहे का?
आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओ लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.
हो हो. त्याचं शैलेश नावाचं आहे का कोणी?